नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर अभिनेत्री jui gadkari हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. अभिनय क्षेत्रात किंवा कलाक्षेत्रामध्ये आपला जम बसवणं यासाठी अनेक वर्षाची कठोर मेहनत घ्यावी लागते. हे क्षेत्र ग्लॅमरच्या दृष्टीने जरा आकर्षित वाटलं तरीही हे कमावण्याची धडपड कोणाला तरी नक्कीच प्रेरणा देऊ शकते. अशीच एक सुंदर अभिनेत्री म्हणजे jui gadkari. तिचा अभिनय क्षेत्रातील वावर हा जितका सहजपणे आहे तितकाच या क्षेत्रातला अनुभव देखील बरंच काही सांगून जातो. जुई नक्की अभिनेत्री म्हणून कशी घडली आणि त्यामागचा तिचा प्रवास जाणून घेऊया. मराठी मालिका विश्वातील आघाडीची आणि लाडकी सून म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री म्हणजे jui gadkari. पुढचं पाऊल या मालिकेत जुईने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं. या मालिकेत तिने साकारलेली कल्याणी प्रेक्षकांना प्रचंड भावली. अशाच प्रकारे सध्या ती ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकताना दिसत आहे. साधी भोळी सोज्वळ अशी सायली जुईने साकारली असून ही भूमिका देखील प्रेक्षकांना खूप पसंतीस पडत आहे. त्यामुळे सध्या jui gadkari ही कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. पुढचं पाऊल या मालिकेतून जुई महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. मात्र इथपर्यंतचा तिचा प्रवास खडतर होता. जुई गेल्या काही वर्षांपासून एका आजाराला तोंड देत आहे. या आजाराबाबत ती म्हणते, वो स्त्री है, कुछ भी कर सकती है. आज तुमच्याशी मनातली एक गोष्ट शेअर करते आणि ही गोष्ट माझीच आहे. एकही शब्द खोटा नाही, पण शेअर करावीशी वाटली. यातून कोणाला मोटिवेशन मिळू शकतं उभं राहण्यासाठी. तर 2013 साली सह्याद्री चॅनलवर डान्स इव्हेंट करून घरी येत असताना पावलं इतकी सुजली की चपलेशिवाय ड्राईव्ह करावं लागलं. मला वाटलं डान्स इव्हेंट करून पाय सुजले असावेत, होतील बरे. मी घरी आले आणि झोपले. सकाळी मला उठताच येईना. मानपाट अवघडलेली, मला काही सुचेना. पुढचं पाऊलचं शूटिंग तेव्हा सुरू होतं. बरं नाही आज येत असं नाही म्हणता येत, या फील्डमध्ये असं शक्य नसतं. पण तरी मी विचारून बघितलं आणि मला सुट्टी मिळाली. आईने मला हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरने फिजिकल टेस्ट करून एक्सरे काढला. एक्सरे बघून म्हणाले, मला वाटलं होतं तेच झालं आहे. MRI आणि ब्लड टेस्ट करायला सांगितल्या. मी आणि आई फुल टेन्शनमध्ये. पहिल्यांदा त्या MRIच्या बोगद्यात जाताना अटॅक येतो की काय अशी स्थिती झाली होती माझी. पण 45 मिनिटांनंतर बोगद्यातून बाहेर आले आणि काही वेळात रिपोर्ट आल्यावर डॉक्टरने आत बोलवलं. मणक्याच्या खाली मेंदूला जाणाऱ्या नसा दबल्या आहेत आणि मणका सरळ झालाय असं डॉक्टरने सांगितलं. त्यातले काही मणके एकमेकांना चिकटलेले MRIमध्ये स्पष्ट दिसत होतं. फिजिओथेरपी करावी लागेल, स्पाईन डॅमेज बघता सर्जरी करावी लागेल, पण तुमचं वय खूप कमी आहे, सर्जरी सजेस्ट नाही करणार असं डॉक्टर म्हणाले. तुमचा ॲक्सिडेंट झाला होता का? कधी जोरात पडला होतात का? असं काही नाही, मी आणि आई पटकन म्हणालो. डॉक्टरने औषधं लिहून दिली. एक महिना बेडरेस्ट सांगितली. आजारापेक्षा जास्त टेन्शन मला सुट्टी मिळणार नाही याचं होतं. सुट्टी मिळाली नाही, पण सीन कमी करून सेटवर दर सीननंतर आडवं होता येईल असे ॲडजस्टमेंट झाली.
ब्लड रिपोर्ट आले. Calcium, D3, B20, haemoglobin सगळं लो, लो लेव्हल. तर मला थायरॉईड आहे असं कळलं. अजून एक भर. त्या दरम्यान माझं वजन 6 किलो वाढलं होतं. केस, भुवया, पापण्या गळत होत्या. मला कळेना हे सगळं अचानक का? मला गेम, डान्स, ट्रेकिंग हे सगळं बंद करायला सांगितलं. जमिनीवर बसायचं नाही, वजन उचलायचं नाही, पळायचं नाही, वाकायचं नाही, ड्राईव्ह करायचं नाही, नो हॉर्स रायडिंग, अशी कुठलीच गोष्ट करायची नाही ज्याने मणक्याला त्रास होईल असं सांगितलं. मी मुळात उडाणटप्पू. ट्रेकिंग, गेमिंग, बॅडमिंटन, घरातली कामं हे सगळं मला खूप आवडतं. तेच सगळं बंद म्हटल्यावर मला डिप्रेशन यायची वेळ झाली. या सगळ्याशी ॲडजस्ट करत करत 4 वर्ष गेली. इम्प्रूव्हमेंट एवढीच होती की पेन कमी होतं. काही दिवसांनी माझ्या डेट्सचा प्रॉब्लेम सुरू झाला. महिना झाला तरी काही घडेना, तेव्हा मी पुढचं पाऊल सोडलं. खूप कठीण होतं ते. कोणाला काही सांगता येईना. माझ्या गायनॅकने मला टेस्ट सांगितल्या. रिपोर्ट्स आल्यावर त्यांनी ब्रेन MRI सांगितलं आणि तिथे मी खरी घाबरले. माझ्या गायनॅककडे गेले तेव्हा तिने मला सांगितलं, टेन्शन घ्यायचं नाही, डिप्रेस व्हायचं नाही, सगळ्यांनाच मुलं बाळं होतात असं नाही, सायन्स आहेच, त्यावरून आपण प्रयत्न करू शकतो, इत्यादी इत्यादी इत्यादी. मी म्हटलं, झालंय तरी नक्की काय? त्यावर त्या म्हणाल्या, तुला ट्युमर आहे. मी आणि आई गप्प, कारण कळलंच नव्हतं नक्की काय झालंय. मग डॉक्टरने मला समजावल्यावर त्याची गंभीरता कळाली आणि तेव्हा मी थोडीशी खचले. हो, थोडीच, कारण पुढे अजून मोठी परीक्षा होणार होती. मी तेव्हा विचार केला नाही, मूलबाळ होईल ना होईल, पण तेव्हा सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं स्ट्रॉंग होऊन ॲक्सेप्ट करणं. मला खूप वाईट वाटलं, पण मला स्वतःसाठी उभं राहायचं होतं. तरीही ती ट्रीटमेंट सुरू झाली. आठवड्याला एक गोळी होती ट्युमरची, पण त्याचा खूप त्रास व्हायचा. मळमळ, चक्कर आणि अशा सगळ्यात रोजचं शूटिंग, ड्रायव्हिंग इत्यादी. या सगळ्यात मी फिट राहण्यासाठी डॉक्टरला विचारून काय एक्सरसाइज करता येतील ते शोधून काढलं. मला बरं वाटू लागलं. मी स्वतःसाठी काहीतरी करत होते, रडत न बसता. हळूहळू 2 वर्ष गेली. वजन कमी झालं, ब्लड रिपोर्ट्स नॉर्मल झाले. I was so comfortable with MRI. त्या कर्कश आवाजात मला मशीनमध्ये झोप लागायची. आणि एक दिवस मला चक्करचा मोठा झटका आला. मी झोपल्या जागी सतत कुशीवर वळत होते, सगळं फिरत होतं. मला प्रचंड ढवळत होतं, इतकं की स्वामी समर्थांचा जप सुरू केला. मला वाटलं मी आता यातून बाहेर येत नाही, पण चमत्कारासारखी चक्कर कमी झाली, पण जीभ जड झाली होती. 2-3 तासांनी त्यावर कंट्रोल आला. माझ्या कानात कर्कश आवाज येत होता आणि तो माझ्यासाठी खूप विचित्र होतं, भयावह होतं. मणक्याच्या त्रासामुळे ते होत असावं असं वाटलं. त्यावर डॉक्टर म्हणाले, काळजी घ्यायला हवी खूप. मी परत लेवल 0ला आले. हे सगळं का आणि मीच का, असे अनेक प्रश्न मनात येऊ लागले. मी हळूहळू डान्स सुरू केला होता, तो परत बंद झाला. माझं जे पूर्ववत होतं ते सगळं बंद झालं. मी पूर्ण खचले. मला पुण्यात डॉक्टरकडे जावं लागायचं. लिटरली सुया मानेच्या मध्ये घालून ब्लड फ्लो स्टिम्युलेट करायचे. लिटरली माझ्या मानेमध्ये सुया टोचल्या जायच्या. मी थकले होते हे सगळ्याला. विचार करून डोकं सुन्न व्हायचं. एक दिवस सगळ्या गोळ्या औषधं फेकून दिली. प्रिस्क्रिप्शन पेपर्स फाडून टाकले आणि स्वतःला सांगितलं, you have been a fighter, ऑलरेडी 6-7 वर्ष यात गेली. पुढचं आयुष्य यात घालवायचं नाही आणि कामाला लागले. नियमित योग, शाकाहारी आहार, लाईफस्टाईल चेंज हे सगळं सुरू केलं. बरं, हे सगळं त्रास सुरू असताना शूटिंग सुरू होतं. हवा तसा आराम मिळत नव्हता. हे सगळं थांबत नव्हतं. गोळ्यांच्या हिटमुळे इन्फेक्शन, ॲसिडिटी सतत सुरू होतं. महिन्यातून 4-5 दिवस मान डोकं दुखत नसेल. बाकी कधीही मायग्रेन अटॅक 15-20 दिवस सुरूच. तेव्हा माझ्या ब्रेन सर्जनने मला ब्लड इन्फ्लॅमेशन टेस्ट करायला सांगितली आणि त्यामध्ये हाडांची सतत होणारी झीज याचा खरा छडा लागला. मी RA positive होते, आजही आहे. RA positive हा आजार असा आहे जो बरा होत नाही म्हणे. या आजारात तुमची इम्युनी सिस्टम तुमच्या चांगल्या टिश्यूवर अटॅक करत असते. तुमचे सांधे जाम होऊ लागतात. तुमच्या शरीराचा एक एक अवयव त्याच्या विळख्यात येत जातो. हे ऐकून उरलं सुरलं अवसान माझं गळून गेलं. पण मी मनाशी एक गोष्ट ठरवून होते, काही झालं, कितीही शरीर आखडलं तरी नो एक्सक्यूज, रेग्युलर एक्सरसाइज करायची. मग कोविडचं वादळ सुरू झालं. मी एकटीच ठाण्यातल्या घरी अडकले माझ्या 8 मांजरींबरोबर. सुदैवानं लॉकडाऊनच्या आधी 4 पिल्लं झाली होती. त्यामुळे माझं पूर्ण लॉकडाऊन माझ्या बाळांच्या संगोपनात गेलं. मांजरांच्या पिल्लांची का होईना मी आई झाले. दुखण्याकडे लक्ष कमी होत गेलं, दुखणं कमी होत गेलं. मी नियमित एक्सरसाइज करू लागले. आता एक्सरसाइजनंतर मला मानेत पाठीत दुखत नाही. एका वेळेला सहज 108 सूर्यनमस्कार मी घालते. माझा आजार बरा झालाय असं नाही, पण दुखणं नक्की कमी झालंय. माझ्यासाठी हा प्रवास सोपा नक्कीच नव्हता. काही लोकांनी माझी रोगट म्हणून चेष्टाही केली, पण आपल्या पाठीशी आपल्या गुरूंचं बळ असेल तर काहीही शक्य. फक्त विश्वास हवा आणि या प्रवासात कधीही साथ न सोडणारे सहप्रवासी हवेत. जय गुरुदेव दत्त. मंडळी, माझी स्टोरी तुमच्याशी आपुलकीने शेअर केली, कारण अशी माणसे असतील जी वेगळी वेगळी दुखणे घेऊन सहन करत असतील. You never know, त्यांना मोटिवेशन मिळेल. Sending you all positive vibes. तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जुई गडकरीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.